लहान मुलांकरता साहित्य किंवा कविता लिहिणं हे खरंच खूप कठीण असतं, कारण त्याची भाषा सोपी असायला हवी. लहान मुलांना सहज म्हणता येईल, गुणगुणता येईल, गाता येईल अशा कविता असायला हव्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना त्या मनापासून आवडायला हव्या. आणि अशा कविता ज्यांनी लिहिल्या अशा मांदियाळीतलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे अरूणा ढेरे. बालसाहित्य क्षेत्रात अरुणाताईंचं योगदान बहुमूल्य आहे. अतिशय प्रसन्न व्यक्तिमत्व असणाऱ्या अरुणाताईंच्या कवितांमध्ये सुद्धा ती प्रसन्नता, सहजता आणि सकारात्मकता जाणवते. आणि हीच सकारात्मकता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या समाधानासाठी, आनंदासाठी अत्यंत महत्त्वाची असते. हाच आनंद, हीच प्रसन्नता आपण अनुभवूया ह्या पुढच्या गाण्यातून. सुंदर जग हे सृष्टी सुंदर.
सुंदर जग हे सृष्टी सुंदर, सुंदर जग हे सृष्टी सुंदर, अशीच देवा असो निरंतर, अशीच देवा असो निरंतर. सुंदर जग हे सृष्टी सुंदर, अशीच देवा असो निरंतर. उजेडवारा पाणी माती, उजेडवारा पाणी माती, लवलवती गवताची पाती, लवलवती गवताची पाती, शेते पिकती नद्या वाहती, शेते पिकती नद्या वाहती, गुरे वासरे मजेत चरती, गुरे वासरे मजेत चरती, झाडे वेली फुले पाखरे, झाडे वेली फुले पाखरे, मित्र खरे हे आपुले सारे, मित्र खरे हे आपुले सारे. सुंदर जग हे सृष्टी सुंदर, अशीच देवा असो निरंतर. उडते कोणी गाते गाणी, उडते कोणी गाते गाणी, वनात फिरती असंख्य प्राणी, वनात फिरती असंख्य प्राणी, जमीन आपुली आभाळ आपुले, जमीन आपुली आभाळ आपुले, चंद्र सूर्य अन तारे आपुले, चंद्र सूर्य अन तारे आपुले. काही देऊ काही घेऊ, काही देऊ काही घेऊ, एकमेक रे मिळून राहू, एकमेक रे मिळून राहू. सुंदर जग हे सृष्टी सुंदर, अशीच देवा असो निरंतर, अशीच देवा असो निरंतर.